नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणती माहिती आपल्याला भविष्यामध्ये कामात येणार आहे, आपल्या फ्युचरमध्ये कामात येणार आहे, ती माहिती आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे RS Pawara. RTOnlien YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, विशेष अंगणवाडी मदतनीस ताईसाठी, ज्यांना सेविका पदावर प्रमोशन हवं आहे आणि ज्यांच्याकडे तिसरं अपत्य आहे. आज आपण अफवा नाही, व्हॉट्सअप फॉरवर्ड नाही, तर शासन निर्णय, नियम, परिपत्रक, न्यायालयीन निर्णय यांच्या आधारावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तक्रार कशी करायचं, अर्ज कसा द्यायचा हे पण सांगणार आहे. आज महाराष्ट्रात हजारो अंगणवाडी मदतनीस ताईचं एकच तक्रार आहे, आमच्याकडे तिसरं अपत्य आहे म्हणून आम्हाला सेविका पदावर प्रमोशन नाकारलं जातं. काही ठिकाणी सांगितलं जातं नियम लागू होतो, सरकारी सेवा आहे, फॅमिली प्लॅनिंग नियम आहे, तर काही जिल्ह्यामध्ये प्रमोशन दिलं जातं. कुठेही अडथळा नाही. मग प्रश्न असा आहे, खरंच नियम लागू होतो का? कोणत्या वर्षापासून? सर्वांनाच लागू होतो का? सर्वात महत्त्वाचा मुद्दा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या शासकीय कर्मचारी नाहीत, त्या मानधनधारक आहेत. ICDS एकात्मिक बालविकास सेवा योजनांतर्गत काम करतात, त्यांना वेतन नसून मानधन दिलं जातं. हेच मुद्दे अनेक उच्च न्यायालयीन निर्णयामध्ये स्पष्ट केलेले आहेत. म्हणजे नियमित शासकीय सेवकाप्रमाणे सर्व नियम सरसकट लागू होत नाही. 2 अपत्य, तिसरं अपत्य नियम कधी लागू झाला? महाराष्ट्र शासनाचे कुटुंब नियोजन नियम दिनांक 28 मार्च 2001मध्ये नियम लागू झाला. नियम 2पेक्षा जास्त अपत्य असतील तर शासकीय सेवेत नियुक्ती किंवा प्रमोशन नाही. पण इथे लक्षात घ्या, हा नियम फक्त शासकीय कर्मचारी व निवडणूक प्रतिनिधींसाठी होता. मग अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा उल्लेख आहे का? नाही. ICDS योजनेसाठी स्वतंत्र GR आहे का? स्पष्ट बंदी नाही. मदतनीस सेविका प्रमोशन नियम लागू होतो का? तर कोणता नियम लागू होतो? आता मुख्य प्रश्न, सत्य काय आहे? जर तिसरं अपत्य 28/3/2001 पूर्वी न जन्मलेले असेल आणि दुसरं कोणताही नियम लागू होत नाही, प्रमोशन नाकारता येत नाही आणि 28/3/2001 नंतर तिसरं अपत्य असेल तरी अंगणवाडी मदतनीस सेविका या शासकीय कर्मचारी नसल्यामुळे थेट बंदी लावण्याचा ठोस GR नाही. अनेक जिल्ह्यामध्ये अशा महिलांना सेविका पदावर प्रमोशन दिलं गेलं आहे. काही ठिकाणी स्थानिक अधिकारी चुकीची अंमलबजावणी करतात.
न्यायालयीन निर्णय काय सांगतात? उच्च न्यायालयाचे निरीक्षण थोडक्यात. अंगणवाडी सेविका मानधनधारक आहे, त्या नियमित सरकारी सेवक नाहीत, त्यामुळे सर्व सेवा नियम लागू करता येत नाही. न्यायालयाने अनेक प्रकरणात सेविका मदतनीस यांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. प्रमोशन नाकारलं तर काय करायचं? जर तुम्हाला तिसऱ्या पत्त्यावरून प्रमोशन नाकारलं असेल तर पहिली स्टेप आहे CDPO किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांना लेखी अर्ज द्यायचे आहे. दुसरी स्टेप ICDS कार्यालयाकडून लेखी कारण मागायचं आहे. तिसरी स्टेप आहे जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करा. आणि चौथी स्टेप आहे गरज पडल्यास उच्च न्यायालय, प्रशासकीय न्यायाधिकारी दाद मागता येते. मित्रांनो, फक्त अफवावर विश्वास ठेवू नका. लेखी GR शिवाय कोणीही प्रमोशन थांबवू शकत नाही. प्रत्येक केस वेगळी असते, पण तिसरं अपत्य म्हणजे कायम अपात्र नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर करा, जेणेकरून इतर ताईंना माहिती मिळेल. सबस्क्राईब करा असेच अपडेट मिळवण्यासाठी. धन्यवाद.